ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ. भागवताचं मंगलाचरण करूया. जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरत स्वार्थेष्वभिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदाय आदिकवये मुह्यन्ति यत्सूरया. तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि. सत्यं परं धीमहि. श्रीमद्भागवत महापुराणमध्ये 18,000 श्लोक आहेत, परंतु हा मंगलाचरणाचा जो पहिला श्लोक आहे तो म्हणजे संपूर्ण भागवताचं सार आहे. या पहिल्या श्लोकाचा विस्तार म्हणजेच नंतरचे 17,999 श्लोक आहेत असं म्हटलं तरी गैर नाही. या श्लोकामध्ये कुणाचं ध्यान करावं हे व्यासांनी सांगितलेलं आहे. सत्यम परम धीमही, परमसत्याचं ध्यान करा. मग हे परमसत्य कोण आहेत? आचार्यांनी परमसत्याचे अनेक अर्थ सांगितलेले आहेत. वंशीधर स्वामींनी परमसत्याचे तर 125 अर्थ सांगितलेले आहेत. आपण श्रीधर स्वामींनी सांगितलेल्या अर्थानुसार परमसत्य परमात्म्याचे ध्यान करतो. सत्यम परम धीमही कानावर पडताच गायत्री मंत्राचं स्मरण होतं. गायत्री मंत्र म्हणजे सर्व वेदांचं सार आहे. श्रीमद् भागवत वैदिक परंपरेतील असून यामध्ये वेदांचं रहस्य सांगितलेलं आहे. म्हणूनच व्यासांनी कोणाही देवदेवतेचं नाव घेता सत्यम परम धीमही म्हणलेलं आहे. कृष्णम परम धीमही म्हणलेलं नाही आहे, शिवम परम धीमही म्हणलेलं नाही आहे. जे निर्विशेष परमसत्य आहे त्या सत्याचे स्मरण करा, ध्यान करा असं सांगितलेलं आहे. परमसत्य कसं आहे हो? तर जन्माद्यस्य यता ब्रह्मसूत्रातील हे दुसरं सूत्र आहे, ज्याचे द्वारा या जगताची उत्पत्ती, पालन आणि संहार केला जातो, त्याला परमेश्वर म्हणतात. एकानं विचारलं, मग आपण सांख्ययोगातील प्रकृतीची चर्चा करता काय? व्यास म्हणतात, नाही हो, आम्ही जो सर्वज्ञ आहे तसंच जो स्वयंप्रकाशित स्वराट आहे अशाचं ध्यान करतो. त्यांनी केवळ जगाची उत्पत्तीच केलेली नाही आहे, तर या जगामध्ये तो समाविष्टही आहे, तसंच या जगापासून तो वेगळाही आहे. जसं मातीचा घट आहे, पण त्याखेरीज आणखीन माती आहेच ना, म्हणजेच घट बनवणारा तोच आहे आणि घट बनलेलाही तोच आहे. अशा परमेश्वराचं आम्ही ध्यान करतो. एकाने विचारलं, मग आपण हिरण्यगर्भाचं ध्यान करता का? कारण वेदांनुसार, श्रुतींनुसार हिरण्यगर्भापासून सर्वाची उत्पत्ती झालेली आहे. का आपण ब्रह्मदेवांचं ध्यान करता? व्यासजी म्हणतात, छे ओ छे, अजिबात नाही. आम्ही हिरण्यगर्भाचं ध्यान करत नाही, तसंच ब्रह्मदेवाचंही ध्यान करत नाही. आम्ही ब्रह्माजीला ज्यांनी तेने ब्रह्महृदाय आदिकवये, ज्यांनी ब्रह्मदेवांना वेदांचं ज्ञान दिलं त्यांचं स्मरण करतो, त्यांचं ध्यान करतो. त्यांनी विचारलं, आम्ही ब्रह्मदेव कुणाकडे शिकायला गेले तर ऐकलं नाही आणि त्याला कोणी शिकवलं हेही ऐकलेलं नाही. व्यासजी म्हणतात, नाही नाही, गुरु शिष्य परंपरेनुसार ब्रह्माजींना वेदाचं ज्ञान दिलेलं नाही. वृथा संकल्पेनं, केवळ संकल्पानंच भगवंतांनी सर्व वेदांचं ज्ञान ब्रह्मदेवांना दिलेलं आहे. शिकवण्याची, वाचून दाखवण्याची, समजावून सांगण्याची भगवंतांना गरजच नाही. म्हणून त्यांनी केवळ संकल्पानेच ब्रह्मदेवांना वेदांचं ज्ञान दिलं. ब्रह्मदेवांच्या हृदयात केवळ संकल्पाने वेदांना प्रकट केलं. ते म्हणजे असं सत्य आहे की ज्याच्या सत्यतेमुळं हे संपूर्ण जगत असत्य असूनही सत्य असल्याप्रमाणे प्रतीत होतं. मोठमोठे विद्वान वेदांना जाणून मोहित होतात, कारण वेद परोक्षवादी आहेत. वेदामधील शब्द बोलतात एक, पण त्यांचं तात्पर्य, त्यांचा अर्थ वेगळाच असतो. त्यामुळं अनेक जण मोहित होऊन जातात. कसे जातात? तेजो वारी मृदाम यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा. भगवंतांच्या सत्यसत्तेच्या बळानं असत सुद्धा सत्य भासू लागतं. जसं वाळवंटात पाणी दिसतं, पण प्रत्यक्षात तिथं पाणी नसतं, मृगजळ असतं, पाण्याचा भ्रम असतो. हे कशामुळं? तर भगवंतांच्या मायामुळं. दिसतं पण प्रत्यक्षात नसतं. मायेमुळं जगत भासतं पण प्रत्यक्षात खरं नसतं. जसं आपण स्वप्नामध्ये वाघानं आपल्यावर हल्ला केला म्हणून किंचाळतो, त्या क्षणी डोळे आपण उघडतो तेव्हा तिथं वाघ नाही, जंगल नाही, आपण घरात गादीवर झोपलेलो असतो. म्हणजे जे दिसलं, जे पाहिलं, जे अनुभवलं ते सगळं खोटं आहे, पण मायेमुळं ते सगळं सत्य भासलं. हीच भगवंतांची योगमाया आहे.
पण खरे स्वरूप समजताच सर्व माया नाहीशी होते. अशा या सच्चिदानंद स्वरूप भगवंतांचे म्हणजेच सत्याचे ध्यान करतो, जे आपल्या स्वरूपात असे स्थित आहेत की जेथे मायेचा आभासही नाही, जे मायेपासून पूर्णतया मुक्त आहेत, त्या परमात्म्याचे सत्याचे आम्ही ध्यान करतो. धर्म प्रोजित कैतवोत्र परमो निर्मत्सराणां सतां वेद्यं वास्तवमत्र वस्तु शिवदं तापत्रयोन्मूलनं श्रीमद्भागवते महामुनिकृते किंवा परैरीश्वरा सद्यो हृद्यवरुध्यतेऽत्र कृतिभिः शुश्रूभिस्तत्क्षणात्. भागवताच्या या दुसऱ्या श्लोकामध्ये ग्रंथाचा अनुबंध चतुष्टय आहे. ग्रंथाचा अधिकारी कोण, ग्रंथाचा विषय काय, ग्रंथाचा संबंध काय आणि ग्रंथाचं प्रयोजन काय. अधिकारी कोण? निर्मत्सराणाम सता. विषय काय आहे? निष्कपट धर्म. आणि संबंध काय आहे? वेद्यं वास्तव मतृवस्तु शिवदम. आणि प्रयोजन काय? तर सर्व जीवांचं कल्याण व्हावं हेच प्रयोजन आहे. या श्लोकामध्ये अत्र 3 वेळा आलेला आहे. धर्म प्रोजित अत्र, वेद्यं वास्तव अत्र, सद्यो हृद्य वरुध्यते अत्र. या सर्वांचा असा भाव आहे की या ग्रंथात परम वस्तूचा जसा बोध केला गेलेला आहे तसा अन्यत्र कुठंही केला गेलेला नाही. या ग्रंथात केवळ आणि केवळ परमधर्माचंच निरूपण केलेलं आहे, तसं अन्यत्र कुठंही केलं गेलेलं नाही. ज्या साधनाने भगवंत निश्चितपणे हृदयात पकडता येतात, हृदयात प्रकट होतात, ते एकमेव साधन म्हणजे श्रवण आहे, ते याच ग्रंथात सांगितलेलं आहे. व्यासजी सांगतात, आम्ही या ग्रंथात निष्कपट धर्माचं प्रतिपादन करणार आहोत. ज्या तऱ्हेनं निष्कपट धर्माचं निरूपण या ग्रंथात केलेलं आहे तसं इतर कोणत्याही ग्रंथात आढळणार नाही. एक विद्वान विचारतात, निष्कपट धर्माचं निरूपण सांगणार आहात तर कपटपूर्ण धर्म कोणता आहे ते तरी सांगा. व्यासजी म्हणतात, अहो ऐका ना, वेदांनी जे सांगितलेलं आहे त्याचं पालन करणं हा धर्म आहे. वेद सांगतात मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्यदेव भव, अतिथी देव भव. म्हणजेच आई, वडील, गुरु आणि अतिथी यांना देव माना, हाच आपला धर्म आहे, त्यांची तुम्ही सेवा करा. आई वडिलांची सेवा करताना एखादा दिसला की सगळ्यांना वाटतं की हा मोठा धर्मात्मा आहे, पण त्या सेवेमध्ये काही कपट असेल तर स्वार्थ असेल तर, वडिलांची सर्व संपत्ती केवळ आपल्याला मिळावी हा उद्देश असेल तर हा कपटपूर्ण धर्म आहे, कारण यामध्ये स्वार्थ आहे. कैतव म्हणजे कपट आहे. निष्काम भावनेनं सेवा करणं हाच धर्म आहे. एक शिष्य गुरूंची उत्तम सेवा करत होता. त्याचं मुख्य कारण होतं गुरूंच्या नंतर त्यांची गादी आपल्याला मिळावी म्हणून. हा कपटपूर्ण धर्म आहे. म्हणून या भागवत ग्रंथात निष्कपट धर्माचं निरूपण केलेलं आहे असं श्री व्यासजी सांगतात. भागवत ऐकण्याचा अधिकारी कोण? तर निर्मत्सराणाम सताम, ज्याला आपल्यापेक्षा दुसऱ्यांचं चांगलं अधिक बघवत नाही, दुसऱ्यांचा उत्कर्ष मोठेपणा पाहून मत्सर वाटतो, त्यांना भागवत श्रवणाचा अधिकार नाही. जे पवित्र अंतःकरणाचे आहेत, ज्यांच्या मनामध्ये किंचित सुद्धा कोणाबद्दलही द्वेष नाही, तेच लोक भागवत श्रवणाचे अधिकारी आहेत. पात्रामध्ये कृष्णरस भरून घ्यायचा असेल तर पात्र स्वच्छ हवं, निर्मळ हवं. हे कृष्ण रसामृत म्हणजे अमृत आहे, मग त्याच्यासाठी उत्तम पात्र हवेच ना. जेव्हा दुसऱ्याचा उत्कर्ष, दुसऱ्याची प्रगती पाहून आपल्याला आनंद होऊ लागेल, आपल्यातला मत्सर नाहीसा होईल, तेव्हाच तुम्ही भागवत श्रवणाचे अधिकारी बनाल, असा आपला अधिकार सांगितलेला आहे. भागवताशी आपला संबंध काय? तर भक्त आणि भगवंत यांचा संबंध स्थापन करणं हा भागवताचा उद्देश आहे. आपण भागवत श्रवण करतो ते सर्व त्रास ताप नष्ट व्हावेत, आपलं घर व्हावं, मुलीचं लग्न व्हावं, सगळ्यांना सुख लाभावं म्हणून. पण खरं म्हणजे याचा मूळ उद्देश भगवंतांचा आणि आपला संबंध जोडण्याचा आहे. आपण म्हणतो भगवंत माझे आहेत, पण भगवंतानी म्हणलं पाहिजे ना की हा माझा आहे. भगवंतानी आपलं स्मरण करायला हवं ना. भगवंताला आपण देव म्हणून पाहतो, पण त्याच्याऐवजी भगवंतांशी आपण भाऊ, सखा, मित्र, माता, पिता, गुरु म्हणून संबंध जोडा, त्यानं तुमचं कल्याण होईल. भगवंत आपल्या जवळ अधिक येतील. भागवत श्रवणानंतर काय फरक पडेल? तर आत्तापर्यंत तुम्ही भगवंतांच्या मागं मागं जात होता, पण तुम्ही त्यांच्याशी आता संबंध जोडला. भागवत श्रवणानंतर तुम्ही त्यांच्याशी संबंध प्रस्थापित केला तर तिथं त्यानंतर तुमच्या पाठोपाठ भगवंत येतील, ते तुमच्याशी संबंध आपणहून जोडून घेतील. भागवत श्रवणानं फायदा काय होणार हो?
अत्र वास्तव वस्तू प्राप्त होईल. वास्तव म्हणजे काय हो? जीव, जगत, माया यांना वास्तव म्हणतात. या तीन वस्तूंचं तुम्हाला ज्ञान होईल. ज्ञान झाल्यानं काय फायदा होईल? तर आपलं परम कल्याण शिवदम होईल. आपलं कल्याण झालं की नाही हे कधी कळणार? मेल्यानंतर. काय हो त्याचा फायदा? आत्ता काय फायदा आहे तो सांगा. परोक्ष लाभ आहे पण आत्ता काही नाही ना. तोडलेल्या वृक्षाला अंकुर येणार, पण उपटलेल्या वृक्षाला कधीही अंकुर येत नाही. तुमचे तीनही ताप मुळासकट त्वरित नष्ट होतील, हा आत्ता लगेचचा फायदा होईल. हे आध्यात्मिक, आधिभौतिक, आधिदैविक ताप तात्पुरते नष्ट होणार नाहीत, तर ते मुळापासून नष्ट होणार आहेत. ज्या पापांच्यामुळे हे ताप होतात ते पापही नष्ट होणार आहेत. श्रीमद भागवते महामुनिकृते, या भागवताची रचना श्री व्यासाने केलेली आहे. त्या भागवत श्रवणानं आपल्याला परमात्म्याची प्राप्ती होईल. होय, नक्की परमात्म्याची प्राप्ती होईल, पण कधी? सुश्रुभित तत्क्षणात, ज्या क्षणी आपल्या मनामध्ये भागवत श्रवणाची इच्छा, लालसा उत्पन्न होईल त्या क्षणी भगवंत आपल्या हृदयात अवरुद्ध होतील. अजूनही भागवत श्रवण व्हायचं आहे, केवळ भागवत श्रवणाची मनात इच्छा झाली की लगेच भगवंत आपल्या हृदयात अवरुद्ध होतात, विराजमान होतात. अवरुद्ध होतात म्हणजे काय हो? तुम्ही भागवत श्रवणाला बसला पण त्यात तुम्हाला गोडी वाटेना, रुची वाटेना, तर आपण बाहेर दरवाजे बंद केलेले नसतील तर जाऊ शकता, पण दरवाजे बंदच केले असतील तर तुम्ही जाऊ शकणार नाही. तुम्ही विराजमान झाला पण आता जाऊ शकत नाही, म्हणजे आत आपण भागवत कथा संपेपर्यंत अडकलो. जसं कारागृहात अनेक कैदी समोर बसलेले आहेत, त्यापुढे जेलर साहेब पण आहेत, पण हे सगळे कैदी अवरुद्ध आहेत आणि जेलर विराजमान आहेत, कारण जेलर कधीही बाहेर जाऊ शकतात. तुम्हाला जेव्हा भागवत श्रवणाची इच्छा होते तेव्हा भगवंत भागवताच्या रसिक श्रोत्याच्या हृदयात अवरुद्ध शीघ्रतेनं होतात. नवयोगेश्वर हरी सांगतात, भगवत कथा ऐकण्याचा दृढ संकल्प करताच भक्तांच्या प्रेमरज्जूने भगवंतांचे पाय बांधले जातात आणि प्रभू हृदयातून बाहेर जाऊ शकत नाहीत. असा हा भागवत जोरदार ग्रंथ आहे. गोपाळ कृष्ण भगवान की जय. उद्या पुन्हा ऐकूया श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.